नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. नाव आहे गजानन नगर. गणपतीपुळे देवस्थानापासून बरोबर 6 किलोमीटरच्या अंतरावरती आपला हा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. 2.5 गुंठ्यापासून 5 गुंठ्यापर्यंत या ठिकाणी प्लॉट साईज व्हेरी होते. त्यामुळे ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी 2.5 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि ज्यांना मोठा प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी 5 गुंठा किंवा त्याच्या उपर प्लॉट हे नक्कीच मिळून जाणार आहेत. मेन जो आपला निवळी गणपतीपुळे हायवे आहे, या हायवेला लागूनच आपला प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, गणपतीपुळे देवस्थान आपल्या प्लॉटपासून खूप जवळ असल्या कारणाने ह्या ठिकाणी प्लॉट घेतल्यानंतर, घर बांधल्यानंतर तुम्हाला त्या जागेचा वापर, घराचा वापर ॲज अ सेकंड होम म्हणून करायचा आहे तरी देखील करू शकता, किंवा त्या घराचा वापर ॲज अ होमस्टे करून त्यातून तुम्हाला कमर्शियल आउटपुट घ्यायचं असेल तरी देखील आपण नक्कीच त्या जागेचा आपण त्या प्रकारे निश्चित वापर करू शकता. मित्रांनो, आता अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, कोकणामध्ये खास करून गणपतीपुळ्याच्या जवळ एखादा प्लॉट शोधताय घरासाठी तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी. गणपतीपुळे मंदिरापासून साधारणपणे 4.5 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आजचा हा प्रोजेक्ट आहे, ज्याचं नाव आहे Gajanan Nagar. Collector approved, town planning sanction अशा प्रकारचा आजचा NA plot आहे. त्यामुळे तुम्हाला जर होम लोन करून या ठिकाणी प्लॉट घ्यायचा असेल तर देखील ती सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. 2.5 गुंठ्यापासून प्लॉट साईज सुरू होते आणि अगदी 6 ते 7 गुंठ्यापर्यंत प्लॉट तुम्हाला ते मिळून जात आहेत. पाठीमागच्या दोन ज्या आपण लाईन्स पाहत आहेत त्या आहेत 2.5 गुंठ्याच्या. म्हणजे ज्या लोकांना बजेटमध्ये आपला प्लॉट घेऊन घर बांधायचं आहे तर त्यांच्यासाठी हा अगदी आयडियल प्लॉट आहे. डेव्हलपमेंट म्हणाल तर सर्व प्लॉटला सिंगल चिराचं डिमार्केशन, अंतर्गत 9 मीटरचे मोठाले रस्ते, पाण्यासाठी विहीर आणि लाईटचं कनेक्शन या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जात आहेत. मित्रांनो, समोर जो आपण डांबरी रस्ता पाहतात तो आहे आपला स्टेट हायवे, निवळी गणपतीपुळे हायवे. आणि या हायवे लागून जे प्लॉट आहेत ते कमर्शियल प्लॉट आहेत, कमर्शियल NA स्वरूपाचे प्लॉट आहेत. या प्लॉट्समध्ये आपण हॉटेल, रिसॉर्ट, होमस्टे यासारख्या गोष्टी नक्कीच करू शकता आणि त्या दृष्टिकोनातून पाठीमागचे प्लॉट देखील आपण नक्कीच वापरू शकता. अर्थात या ठिकाणी घर बांधल्यानंतर या घराचा वापर तुम्हाला ॲज अ सेकंड होम म्हणून करायचा आहे किंवा होमस्टे करून या ठिकाणी रेंटल इन्कम तुम्हाला जनरेट करायचं आहे तर ते देखील तुम्हाला या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये साध्य करता येणार आहे. मित्रांनो, जबरदस्त प्रकारचे क्लिअर टायटल NA plots आजच्या घडीला गणपतीपुळ्याच्या जवळ तुम्हाला हे मिळून जात आहेत. मित्रांनो, या ठिकाणी किंमत म्हणाल तर पाठीमागचे सर्व जे NA plots आहेत, रेसिडेन्शियल NA plot, त्याची किंमत आहे 3.5 लाख रुपये गुंठा आणि फ्रंटचे जे मोठाले आपण प्लॉट पाहतात ते आहेत कमर्शियल प्लॉट, ज्याचं व्हॅल्युएशन आहे 5 लाख रुपये गुंठा. तुम्ही त्या सहजरित्या पाहू शकता की आपल्या प्लॉट्सच्या पाठीमागे आंब्याची बाग आहे आणि अशा प्रकारे आंब्याच्या बागेला लागून, मेन स्टेट हायवेला लागून तुम्हाला जर NA plot घ्यायचा असेल आपल्या कोकणी घरासाठी तर आजचा हा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट गजानन नगर हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. नावातच बाप्पा आहे, त्यामुळे लवकरात लवकर या, पहा आणि आपला हक्काचा प्लॉट बुक करा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा गणपतीपुळ्याजवळचा गजानन नगर हा आपला प्लॉटिंगचा प्रोजेक्ट? मित्रांनो, town planning approved, collector sanction अशा प्रकारचा आजचा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. सर्व प्लॉटचे सातबारे सेपरेट झाले आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची आपल्याला काहीच गरज नाही आहे. तुम्हाला होम लोन करायचं आहे तर होम लोन करून देखील या ठिकाणी एखादा प्लॉट आपण नक्कीच परचेस करू शकता आणि आपलं हक्काचं कोकणी घर गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ साध्य करू शकता. मित्रांनो, गणपतीपुळे मंदिर बरोबर 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी कमर्शियल किती वायबल आपला हा प्लॉट आहे याची तुम्ही कल्पना करू शकता. मित्रांनो, प्लॉट NA आहे, नॉन ॲग्रिकल्चर आहे, त्यामुळे हा प्लॉट परचेस करण्यासाठी आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या शेतकरी दाखल्याची काहीच गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणीही येऊन ह्या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो, योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून या ठिकाणी प्लॉट हा परचेस करू शकतो. ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहिलातच की पाठीमागचे प्लॉट्स आहेत ते साधारणपणे 2.5 गुंठा 3 गुंठा या प्रकारातले आहेत आणि मेन रोड टच प्लॉट आहेत ते 5 गुंठा 6 गुंठा आणि थोडे मोठे या स्वरूपामधले आहेत. पाठीमागचे प्लॉट आहेत त्याचं व्हॅल्युएशन आहे 3.5 लाख रुपये गुंठा आणि जे मेन रोड टच म्हणजे हायवे टच प्लॉट आहेत ते कमर्शियल प्लॉट आहेत आणि त्याचं व्हॅल्युएशन आहे 5 लाख रुपये गुंठा. मित्रांनो, डेव्हलपमेंट म्हणाल तर सर्व प्लॉटचं डिमार्केशन झालं आहे. प्रत्येक प्लॉटला तुम्हाला सिंगल चिराची लाईन जी आहे ती मिळून जात आहे. पाण्यासाठी मोठाली विहीर आहे, तिकडनं आपण पाण्याचं कनेक्शन नक्कीच घेऊ शकता आणि लाईटचं कनेक्शन देखील प्लॉटमध्ये तुम्हाला हे मिळून जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी NA plot असल्यामुळे कोणत्याही प्रकारची टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कोकणामध्ये जर समुद्राशेजारी गणपतीपुळ्याच्या जवळ आपलं हक्काचं घर बांधायचं असेल तर या प्लॉटचा आपण नक्कीच विचार करू शकता. जवळचं मार्केट म्हणाल तर गणपतीपुळ्याची बाजारपेठ एक मोजून 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि मोठी बाजारपेठ रत्नागिरी आहे साधारणपणे पाऊण तासाच्या अंतरावर. बसस्टॉप बाहेर लागूनच आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्थानक हे साधारणपणे पाऊण तासाच्या अंतरावर. तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी 3.5 लाख रुपये गुंठा या किमतीमध्ये आपला रेसिडेन्शियल प्लॉट घ्यायची इच्छा असेल किंवा मेन रोडचं जे कमर्शियल प्लॉट आहे त्या ठिकाणी एखादा प्लॉट घेऊन आपलं हॉटेल, होमस्टे, रिसॉर्ट या गोष्टी करायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज येत असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, त्यावर क्लिक करून आपलं कोकण वास्तूचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल आपल्या एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.